नमस्कार, वैशालीच इझी रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आपण उकडलेल्या बटाट्याचे वेगवेगळे पदार्थ करतो, त्यात आपण आज एक पदार्थ करणार आहोत, तो म्हणजे बटाट्याची भुर्जी. त्यासाठी मी कांदा बारीक चिरलेला आहे, टोमॅटो बारीक चिरलेला आहे, कोथिंबीर चिरलेली आहे. त्याच्यानंतर इकडे मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या. हळद अर्धा चमचा घेतली, एक चमचा तिखट घेतलेला आहे. तिखट आपण आपल्या आवडीनुसार करू शकतो, कारण भुर्जी थोडी तिखटच चांगली लागते. ही धना पावडर घेतलेली आहे आणि सगळ्यात शेवटी आपण हा काळा मसाला घालणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत. कढईत आता तेल घेऊया. साधारण 2 मोठे चमचे मी तेल घेतलेलं आहे. मोहरी घालूया, जिरं. मोहरी तडतडायला लागली, आपण आता हिंग घालणार आहोत. मिरची, कांदा घालते. कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. थोडासा ट्रान्सपरंट करायचा आहे. आता टोमॅटो घालते. आलं लसूण पेस्ट. आपल्याला आता हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. टोमॅटो अगदी पूर्ण मऊ झाला पाहिजे.
कांदा आणि टोमॅटो छान झालेले आहेत. आता आपण हळद घालणार आहोत, तिखट, धना पावडर आहे, मीठ थोडंसं घालतीये. नंतर आपण बटाटा घातल्यानंतर थोडंसं टेस्ट करून परत मीठ घालता येतं. आता आपण यामध्ये हा उकडलेला बटाटा आहे तो असा कुस्करून घ्यायचा. दोन छोटे बटाटे घेतलेले. थोडा क्रश करून घ्यायचा बटाटा, खूप मोठे तुकडे नको. काळा मसाला, कोथिंबीर, अगदी चतकोर फोड लिंबाची घेतलेली आहे, त्याचा आपण रस घालणार आहोत. आपली बटाट्याची भुर्जी एकदम तयार झालेली आहे. आता ही भुर्जी जी आहे ती आपण पराठ्याबरोबर, पोळीबरोबर, ब्रेडबरोबर देखील ही छान लागते. नक्की करून बघा आणि कमेंट्स नक्की द्या.
आपण पुन्हा भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह.